थोडस जाऊ द्या काय म्हणा, थोडं जाऊ द्या.
आपल्याला सांगा सांगा सांगा.
माझी एक मागणी आहे, माझा मुलगा परभणी पोलीस ठाण्यामध्ये तिसरा वर्ष त्या टायमाला ते पकड करून नेले, अटक केली. मला ते कळलं नाही साहेब, ते मला सांगितले नाही. तुमच्या मुलगाला आम्ही अटक केलंय, तुम्ही या भेटा म्हणले नाहीत सर. माझ्या मुलाचा खून केला. माझ्या.
मुलाचा खून केला आणि त्या टायमाला त्याने मला फोन केले सर. चार दिवसाच्या नंतर चार दिवसाच्या नंतर मला फोन केला, तुमच्या मुलाला अटॅक आलाय, तुम्ही या. कुठे याय म्हणलं तर मोंढा पोलीस स्टेशनमध्ये या म्हणले साहेब. मग निघालो साहेब आम्ही. आल्यानंतर आता हे साहेबांनी जे निर्णय घेतले मुख्यमंत्री साहेबांनी, मला मान्य नाही सर. ज्या ज्या लोकांनी माझ्या पोराला दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत ज्या ज्या माणसांनी मारल्यात, मर्डर केल्यात, खून केल्यात, त्यांना फाशीची सजा द्यावी आणि माझं ही मागणी सरकारकडून आहे की सजा द्यावा सर.
अटक का केली? ते धरणे धरणे आंदोलनामध्ये तर काय, हा हा लॉचा स्टुडंट थर्ड इयरला, तो त्या आंदोलनात सामील पण नव्हता. नंतर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला पकडून पकडून अं, टाकलं आंदोलन आणि सतरा तारखेला, सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता, तरी त्याला सोडलं नाही लॉचा पेपर.
पत्रकाराचं लायसन होतं त्याच्याकडे, त्या मुलाकडे पत्रकाराचं लायसन होतं आणि ते फोटो काढत होता. फोटो काढताना त्यांनी सांगितलं, माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे, मला मारू नका. नाही म्हटलं काय कोणी पण असो, तुला मारू, उचलून नेलं, मारू. तू सांगतेस हा मुलगा आहे त्यांचा.
तर दहा तारखेपर्यंत कॉन्टॅक्ट होता फोनवरती. फोनवर व्हायचं आणि अचानक दहा तारखेपासून बाहेर हा भाऊ सोमनाथ. तर कॉन्टॅक्टच बंद झाला त्याचा आणि आम्ही तीन दिवसातून तीन चार वेळेस कॉल करून बघायचो, जसं वेळ भेटतो प्रत्येकाचे नंबर आहे.
अरे सर, माइक के पास लगा दो, स्पीकर के पास लगा दो.
कॉल केला आणि अचानक मी कामाला कामाला गेलो होतो आणि अचानक आमच्या मोबाईलवर एक फोन आला होता की अं, मी पोलीस स्टेशनवरून बोलतोय परभणीच्या आणि तुम्ही सगळी परिचय वगैरे करून घेतला आईकडून आणि त्याने सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅकमुळे मरण पावलाय, तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला. मग आम्हाला तिकडून गाडीवर मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता आम्ही तिकडून निघालो चाकणवरून आणि पुण्याच्या अ, परभणीच्या जवळ आल्यावर आम्हाला समजलं की बॉडी परत तिकडे घेऊन गेले होते औरंगाबाद पोस्टमार्टमसाठी. आणि इथं आल्यावर पण आम्हाला मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात. कोण म्हणायचं परभणीला या, कोण म्हणायचं तिकडं औरंगाबाद बॉडी घेऊन जा. मग आम्ही पर इथं परभणीच्या जवळ आल्यावर अं, थांबलो होतो परभणीच्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते, काय वर्दीमध्ये होते. मग आमचे थोडे अं, बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी. मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही. मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की I G C I G सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर. मग आम्ही आय जी सरांशी बोलायला आलो होतो. मग आय जी सरांशी बोलतो मग सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितले. आय जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला अं, का हृदयाचा त्रास होता का, श्वसनाचा त्र- त्रास होता का? आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता, त्याला निर्व्यसनी मुलगा होता, ड्रिंकिंग नाही, स्मोकिंग नाही, काहीच नाही सगळे. मग आय जी साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून आणि ते सांगितले की दगड मा अं, दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलोय आणि त्याच्यामुळं अं, आम्ही अरेस्ट केलोय आणि हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झालाय.
मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले, अं, घोरबांड नावाचे, आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको, तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जा नाही तर पुण्याला जा, आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, आम्ही काहीच बोललो नाही. मग औरंगाबाद येथे आलो आम्ही. मग औरंगाबादला पोलीस डॉक्टरांची टीम आली, त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमार्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती, नेटवरती. मग औरंगाबाद
बेटा एक इथे नांदेड मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही म्हणून आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवा घाटीला, आणि त्याच्यामुळे हा खरा रिपोर्ट आला. आणि तिथे नांदेडला आय जी अशोक चव्हाण हे ते दाबून टाकतील.
दोन नंबरचा भाऊ आहे सर त्याचा. तो एक नंबरचा मोठा होता सर. आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी. मी क- चाकणले सर कामाला कंपनीमध्ये, चाकणला.
हा सर बी एस शिक्षण काय?
माझं शिक्षण बी एस सी झालेलं आहे आणि बी एस सी नंतर मला कंपनीत काम लागलं आणि मी कॉर्निंग कॉर्निंग हां तिथं आहे मी कामाला. आणि हा घरीच असतो. मग आता सध्या कामाला जातोय मॉलमध्ये, ते कपड्यांचे हे आहेत, म्हणजे तात्पुरते टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतो. आणि हा पण भाऊ आहे ना, अं, बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलं याच्या कंपन्यांचं, आणि भेट भेटेल ते काम करायचं, काही बँकेत काम करायचं, जेच्या जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं तो. मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं जे चौक आहे तिथं आल्यानंतर ब- पोलिसांचा बराच ताफा आला सर, आणि पोलीस बॉडी अडवली. आमचा आम्ही परभणीला येऊच देत नव्हते आणि आम्ही आमच्या मतावरती ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे. तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते, ते थोड्या वेळ दबाव टाकले होते आणि ॲम्ब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते. मग दोन तासानंतर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला, तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला. मग I P S अधिकारी आले, ब- आम्ही पण भरपूर विरोध केला, त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंग परभणीलाच घेऊन जायचं बॉडी तिथं जाणते, तरी पण ते ऐकत नव्हते. मग I P S अधिकारी आले एक आणि ते आईला बोलले की अं, मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत, जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का? मग माझी आई बोलले त्यांना, साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून, अटक केल्यापासून तर मरेपर्यंत तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही, कसला कॉल केला नाही, काय नाही, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा मुलगा मेला, त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या, छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो. माझी आई बोलली मी तुम्हीच गाडी घेऊन बॉडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणून. त्याचा अधिकारी तिथून उठून गेले. मग थोड्या वेळाने अं, आम्ही आलो परभणीला.
आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं, दोन तास अडवले आम्ही. कलेक्टरवर, एस पीवर एवढं प्रेशर क्रिएट केलं, इथं आल्याशिवाय मी अंगठे
एक एकच मिनिट बोलतो. आणि
आणि सर याच्यात आणखी एक संशयास्पद आहे.
जेव्हा पी सी आर मधून एम सी आर झालं, जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याच्या तपासणी केली नाही, पोलीस स्टेशनमध्येच त्याची तपासणी केली, नानलपेठ पोलीस स्टेशन. ते एक संशयास्पद.
माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडीमध्ये बंद करून ठेवला, माझ्या मुलाचा मर्डर केला, माझ्या मुलाला मुलाला मारहाण केला, जीव घेतला चार दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती, आई तुम्ही या, तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाही, सांगाय नाहीत, कसलाच कळविल नाहीत सर. चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केला त्यांना सर्वांना पंधरा ता दहापासून पंधरा तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि ह्याच्या पुढे कुण्या गरिबाच्या बाळावर असा अत्याचार अन्याय नको व्हायला, माझी एवढी मागणी आहे.
हॅलो सर, माझे एम एस सी बी Ed झालेलं आहे. मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ. खूप मोठा अन्याय झाला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मॅट करतील, डेटा उडवून टाकतील. ते कोर्टाद्वारे, न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे म्हणजे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असावा असं आम्हाला वाटतं.
बॉडी ताब्यात घेतली ना?
हा, बॉडी ताब्यात घेतली त्याच्या बॉडी ताब्यात घेतली.
मल्टिपल इंजुरी.
बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्यांनी पोस्टमार्टम झाल्यानंतर हम्म. आ- आम्ही गेलो ना सर, थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर एक कपडे नव्हतेच त्याच्या शरीरावर कसले आणि फक्त शाल तेवढे इथल्या लागू लोकांनी पांघरले होते. हा सर, मारल्याचे वन होते.
त्यासोबत त्याच्यासोबत एकतीस जण होते.
त्यासोबत बाप्पा अजून दहा ते बारा जण होते, त्यांनाही सगळ्यांना मार लागले.
एकतीस जण होते.
ते आता त्यांची बेल झाली.
लॉकअप मध्ये, एक मिनिट, लॉकअप मध्ये सगळे आंदोलक पकडले का, त्या आंदोलकापैकी हे एक होता आणि याच्यासोबत एकतीस जण होते. त्या एकतीस जण समोर याला मारत होते. त्या लॉकअप मधून दुसऱ्या रूम मध्ये नेऊन मारत होते आणि ज्या अं, आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले. हे माझं प्रूफ आहे. भीमनगर मधला कोविड ऑपरेशन करून उचलून नेलं, त्याच्या घरात घुसून मारलं, एकाला उचलून नेलं, त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं. कुणाला तरी फोन आला का पैसे घेतले, त्याला सोडून दिलं. असंच केलं, सगळ्यांनी एका वेगळ्या रूम मध्ये नेऊन मारले आणि सगळ्याच्या अंगावर ओळा येतो.
आणि जर फडणवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं आहे, एकदम खोटा हे लावला आरोप लावलेला आहे आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही. आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्यांना अटक केलेली आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे, किंवा माझा भाऊ किती लोकांना मारला, किती पोलिसांना मारला, किती जाट वगैरे, त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवला पाहिजे, मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे. आणि दुसरं स्टेटमेंट असं केलं की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही. तिथले व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे, कारण मला पण असं ऐकण्यात आलं की अं, जिथे कॅमेरा नाही त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे सर,
वेगळ्या रूममध्ये.
वेगळ्या रूममध्ये. आणि कसलाच आजार नव्हता माझ्या भावाला.
लॉ सेकंड इयर फायनलची.
मारहाण.
जो काही मृत्यू झाला तो पोलिसांनी त्यांच्या ताब्यात असताना त्याला मारहाण केली. त्यावेळेस ते शेवटी काही जास्त गेला आणि तुम्ही आणि तुमच्या मला म्हणले त्याच्यासमोर गाडी बघितली
बॉडी.
आणि त्याच्यावर होती, त्याच्यावर तुम्ही हे तुम्हाला बघता तुमच्या कुठे अंगावर असतील, कुठे काय असतील असं पाहिलं तुम्ही.
ओळ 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 ओळ
तुम्हाला असतील ना,
ओळ होती. ओळ होती पूर्ण अंगावर.
आणि जे काही घडलं ते सगळ्यांना धक्का लागला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी हा फायनलचा प्रश्न मांडला. ज्या तरुणावर मारहाण केली त्याची बदली काय होता असं दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या स्टेटसाठी जी काही व्यवस्था झाली त्याचा काही यांचा तुझा काय संबंध नव्हता. त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर आले तर त्यांना मारहाण करणं हे काही योग्य नव्हतं. आमची माहिती आहे, तुम्ही अधिक सांगू शकाल की जे आंदोलन झालं तेही शांततेनं होतं, शांततेत शांततेत होतं आणि त्यांना आंदोलन शांततेचं असताना या तरुणाला कोणी ऑपरेशनमध्ये त्याला मारलं गेलं, आणखी काय काय गेलं, हे जे सरकारने सांगितलं ते न पटणार आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की उगीच वर्तमानपत्रात वाचायचं, सांगली आणले लक्ष द्यायचं, त्याऐवजी परभणीला जावं आणि कुटुंबातल्या लोकांनी उठून त्यांची खरी वस्तुस्थिती समजून घ्यावी ही समजल्याच्या नंतरच आम्हाला सरकारशी बोलता येईल. त्या हेतूनं आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि जी काही माहिती तुम्ही दिली ती माहिती दिल्याच्या नंतर एक निष्पाप मुलगा काही भूमिका घेऊन रस्त्यावर आला असेल इतरांच्या बरोबर, तर त्याला या पद्धतीनं मारझोड करणं आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जाण्याचा उपस्थित मांडण्यात ही अतिशय गंभीर बाब आहे. ही माहिती आता तुमच्याकडून आम्हाला समजली. आम्ही राज्य सरकारची जाऊन भेटू. तुमचं जे काही म्हणणं आहे हे सगळ्यांच्या समोर तुम्ही आणलं, ते योग्य ठिकाणी आम्ही पोचू आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सक्त कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही जी कुटुंबाची मागणी आहे ती मागणीसुद्धा राज्य सरकारकडे पोहोचवणं ही आमची जबाबदारी राहील आणि ती काळजी आम्ही घेऊ. दुर्दैवानं गेलेला मुलगा परत येऊ शकत नाही. तर आज आपल्या मधला करता मुलगा दुर्दैवानं पोलिसी अत्याचारामुळे आज आपल्यातला गेलेला आहे. हे दुःख तुम्हाला सोसणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण दुर्दैवानं हे घडलेलं आहे. यातनं बाहेर कसं पडायचं याचा विचार कुटुंबाने असून आणि हितचिंतकांनी असून केलं पाहिजे. पण तुमची ही मागणी आहे की जबाबदार लोकांच्याबद्दलची जी काही काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची, कायदेशीर तरतूद करायची, यापुढे आपण सगळ्यांचं लक्ष राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
ठीक. आई, चिंता करू नका, साहेब आलेले आहेत, आपल्याला सगळ्याला मदत व्हायला. हो. रोहित दादा पण येऊन गेले त्या दिवशी.
माझ्या भावासोबत किंवा आईच्या मुलासोबत जे घडलं ना, इतर भारतातल्या कुठल्याही मुलासोबत घडू नये. जोपर्यंत तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाही ना एखादा व्यक्ती, तोपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मारहाण वगैरे पोलिसांनी पण करू नये, ही रिक्वेस्ट आहे माझी.
सगळ्याचे लेकरं सगळ्याला आई वडिलाला प्यार असतात आणि सगळ्याचे.
कुठल्याही गरिबांच्या मुलाला बाहेर केला जातो. मी बी एस सी
तो लाच्या थर्ड इयरला
तो एल एल बी होता ना, तो एल एल बी करत होता त्याला.
इथे होता, इथे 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 लॉ कॉलेजमध्ये होता.
नाही दाखवता येईल.
हो.
उभं राहून दाखव.
सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता. पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो की माझा पेपर आहे, मला तुम्ही हे करू नका, मारू नका. बेमुरवतपणे सर हे केलं त्यांनी.
टाइम टेबल आहे त्याचा भावाचं. नाही, त्याचंच अक्षर हे हे त्याचेच हँड, त्याच्या हँड. तो बऱ्याच ठिकाणी पुण्यात बऱ्याच कंपनीमध्ये काम केलं होतं. त्याच्या नोट्स नोट्स काढलेले होते तो. आमचं कसं आहे माहिती आहे ना, भटके समाज असल्यामुळे जिथं दगडफोडीचं काम काम भेटेल दगडखानीवरती त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं, तिथे ऍडमिशन घेऊन तिथे परत शिकायचं. असं बऱ्याच कॉलेजेसमध्ये तिथे शिक्षण घेतलेलं आहे आणि ब्लड वगैरे डोनेट करायचं आणि कुठल्या याच्यात सहभागी व्हायचा तो. आणि हे
ठीक आहे.
हं? साहेबाचं कॉलेज.
साहेबांचा कॉल.
हा.
तिथे तिथे वसमत रोडला शंकर नगर म्हणून आहे, तिथे किरायाने राहत होता रूम करून.
शिकत शिकत काम करायचं. कंपनीमध्ये काम केलं, बँकेत काम केलं ऑडिटर म्हणून आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून पण काम करायचं. जेटच्या गाडीवरती काम केलं, कॉल सेंटरला काम केलं.
नाही नाही. हा.
हे बघा, ॲक्सिस बँकेत काम केलं.
बंद झाला का? अजित पवार येणार आहे पॉईंटवर. अजित पवार.